एक महत्त्वाची बातमी आहे. नाशिकच्या राजकारणातून विधानसभेला नांदगावमध्ये शिवसेनेचे सुहास कांदे आणि अपक्ष समीर भुजबळ यांच्यात लढत झाली होती. मात्र समीर भुजबळ आजही अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सक्रियपणे काम करताना दिसतात आणि यावर प्रश्न विचारला असता समीर भुजबळांनी स्पष्टीकरण दिलंय की विधानसभा निवडणुकीत राजीनामा दिला होता, मात्र तो स्वीकारलाच गेला नाही. आणि एकंदरीतच नांदगावमध्ये शिवसेनेच्या सुहास कांदेंविरोधात समीर भुजबळ यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. दरम्यान ही राष्ट्रवादीचीच चाल होती का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
भाऊ, विधानसभा निवडणुकीला तुम्ही राजीनामा दिलेला होता, आता पक्षामध्ये पुन्हा सक्रिय होत आहे, काही जबाबदारी, मुंबईचं पदही अजून रिक्त आहे,
राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे, म्हणून ते मी पक्षातच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून?
आणि नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, समीर भुजबळांनी स्पष्टीकरण दिलंय की विधानसभा निवडणुकीत राजीनामा दिला होता, मात्र तो स्वीकारलाच गेला नाही. आता विधानसभेच्या या गोष्टी आत्ता समोर येण्याचं कारण काय?
दीपाली, खरं आहे आपण बघितलं तर समीर भुजबळ हे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये सक्रिय नव्हते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी अखिल भारतीय समता परिषदेचं देखील एक पद हे स्वीकारलेलं होतं. दरम्यान आज नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा हा होणार होता. राष्ट्रवादी कार्यालयामध्ये पक्षाची ते बैठक घेणार होते. यासोबतच एका हॉटेलचं उद्घाटनाला ते हजर राहणार होते. एका लग्न समारंभ सोहळ्यामध्ये देखील ते उपस्थिती लावणार होते. मात्र इगतपुरीतील हेलिपॅडवरती त्यांच्या स्वागताला सर्व गर्दीही जमली होती, सर्व पदाधिकारी हे आलेले होते. याच वेळी आपण बघितलं तर समीर भुजबळ यांची देखील इथे उपस्थिती असल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरलेला होता. दरम्यान हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अजित पवारांचा आजचा नाशिक दौरा हा रद्द झालेला आहे आणि ही माहिती समीर भुजबळ यांनी स्वतःच दिलेली आहे. दरम्यान त्यांना याबाबत प्रश्न हा केला असता की विधानसभा निवडणुकीच्या वेळी तर तुम्ही राजीनामा दिला होता, मात्र पुन्हा एकदा तुम्ही राष्ट्रवादीमध्ये सक्रिय दिसताय, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण हे दिलेलं आहे की मी अजूनही राष्ट्रवादीमध्येच आहे आणि माझा राजीनामा मी दिलेला होता, मात्र तो स्वीकारला गेलेला नव्हता, अजूनही तो स्वीकारला गेलेला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच खरं तर समीर भुजबळांच्या या वक्तव्यामुळे अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत. जर समीर भुजबळांचा राजीनामा हा स्वीकारला गेला नाही तर एकंदरीतच जे विधानसभा निवडणुकीमध्ये सुहास कांदेंविरोधात त्यांनी अपक्ष निवडणुकी लढवली होती, ही सर्व जी चाल होती ती राष्ट्रवादी अजित पवार गटाचीच ठरवून केलेली चाल होती का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये नांदगावची ही जी लढत होती ती महाराष्ट्रातच संपूर्णतः चर्चेची होती, कारण इथे महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते सुहास कांदे, मात्र त्यांच्या विरोधातच अजित पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली नव्हती. मात्र अजित पवार गटाचे समीर भुजबळ यांनी अचानक राजीनामा हा दिलेला होता. अनेक नाट्यमय घडामोडी यावेळी बघायला मिळाल्या होत्या आणि त्यांनी अपक्ष निवडणूक ही लढवली होती. दरम्यान या लढतीदरम्यान देखील अनेक वाद हे बघायला मिळत होते.
एकमेकांसमोर खरं तर हे एकमेकांच्या अंगावर देखील धावून आले, इथपर्यंत ही मजल गेली होती, पोलीस ठाण्यापर्यंत हे वाद जाऊन पोहोचलेले होते. मात्र त्यानंतर कुठेतरी सुहास कांदे हे विजयी झालेत, समीर भुजबळ यांना पराभव हा पत्करावा लागला. त्यानंतर समीर भुजबळ हे राष्ट्रवादीमध्ये सक्रिय बघायला मिळत नव्हते, बैठकांमध्ये देखील ते उपस्थित राहत नव्हते आणि सर्वांना असा समज झालेला होता की कुठेतरी समीर भुजबळ यांनी राजीनामा हा दिलेला आहे, त्यामुळे आता ते राष्ट्रवादीमध्ये नाही आहेत. समीर भुजबळ आता त्यांची पुढची भूमिका काय राहणार? एकंदरीतच आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून येवला मतदारसंघामध्ये जो छगन भुजबळांचा मतदारसंघ आहे त्या येवला मतदारसंघामध्ये देखील समीर भुजबळ हे चांगले सक्रिय झाल्याचे देखील बघायला मिळत होते. मात्र आज यामध्ये खरं तर मोठा ट्विस्ट हा बघायला मिळालेला आहे. समीर भुजबळ यांनी मी राजीनामा दिला होता मात्र तो स्वीकारला गेला नाही असं वक्तव्य हे केलंय. मुंबई अध्यक्षपदाचा देखील त्यांनी राजीनामा तेव्हा खरं तर दिलेला होता, त्यामुळे आता आणि त्यानंतर मुंबई अध्यक्षपदी नवीन कोणाची नियुक्ती जी आहे ती देखील करण्यात आली नव्हती. त्यामुळे आता नक्की विधानसभा निवडणुकीमध्ये सुहास कांदेंविरोधात अपक्ष निवडणूक समीर भुजबळ यांनी लढवणी ही राष्ट्रवादी अजित पवार गटाचीच चाल होती का, वरिष्ठ पातळीवरूनच यावरती निर्णय हा घेण्यात आला होता का, असे अनेक प्रश्न आता खरं तर उपस्थित होत आहेत.
निश्चितच प्रांजल, त्यामुळे आता राष्ट्रवादीकडून नेमकं काय उत्तर देण्यात येतं, काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.